Holiday season है तो ट्रॅव्हल्स प्लॅन तो बनेंगे ही. आजच्या धावपळीच्या आयुष्यात मन शांत ठेवणं खूप अवघड आहे, पण कधी कधी शांतता आपल्याला शोधावी लागत नाही, ती आपोआप आपल्याला सापडते. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक्षा आणि आज मी तुम्हाला घेऊन जाते खोपोलीजवळील एक अतिशय पवित्र आणि ऊर्जायुक्त ठिकाणी, ते म्हणजे गगनगिरी महाराज मठ. तर आम्ही बदलापूरवरून डायरेक्ट खोपोली न जाता कर्जतला जातोय, कारण खोपोली ट्रेनला यायला बराच वेळ होतो. त्यामुळे तुम्ही मेक शुअर एम इंडिकेटर ॲपवर बघूनच घराच्या बाहेर पडा, कारण खोपोलीला जाण्यासाठी फार कमी ट्रेन्स आहेत आणि खोपोलीला जायला पर पॅसेंजर ऐंशी ते पंच्याऐंशी रुपये इतका खर्च येतो. मुंबई पुण्याच्या गडबडीतून खोपोलीकडे वळले आणि गर्दी मागे पडली, मात्र शांतता पुढे आली. शहरापासून थोडं दूर पण मनापासून खूप जवळ असलेलं हे स्थान आहे. इथे येताना रस्ता नाही बदलत, पण आपली विचारसरणी मात्र नक्की बदलते. इथे येताच जाणवतं ते म्हणजे पूर्ण शांतता. इथे मोबाईल तर सायलेंट होतोच, पण मन सुद्धा आपोआप शांत होतं. पण मात्र आज हॉलिडे असल्यामुळे आज इथे खूप गर्दीचं वातावरण आहे आणि त्यामुळे दर्शन व्यवस्थित होईल की नाही माहिती नाही. गगनगिरी महाराज हे दत्त संप्रदायातील एक महान संत. त्यांच्या तपश्चर्येमुळे हे ठिकाण आज श्रद्धेचं आणि सकारात्मक ऊर्जेचं केंद्र बनलं आहे. हे केवळ संत नव्हते, ते एक विचार होते, ते अनुभूती होते, जे सांगतात की ईश्वर बाहेर नाही, तो आपल्या आत आहे. इथली व्यवस्था बघून खरंच मन भारावून गेलं. इथे राहण्यासाठी भक्त निवासमध्ये उत्तम व्यवस्था केलेली होती.
चालत गेल्यावर तिकडे एक गुहा आहे, जिथे महाराजांनी तपश्चर्या केली होती. या गुहेत महाराजांची ध्यान मुद्रित मूर्ती आहे. परंतु तिथपर्यंतचा प्रवास हा शहराच्या गोंगाटापासून दूर निसर्गात हरवायला एकदम परफेक्ट आहे. इथे येण्यासाठी बेस्ट सीझन म्हणजे पावसाळा किंवा हिवाळा. उन्हाळ्यामध्ये येण्याचे शक्यतो टाळा, कारण ऊन खूप असते आणि पायाला चटके देखील बसू शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे वॉटरफॉल्स आणि निसर्गाचा आनंद घेता येणार नाही. तसेच वयस्कर लोकांनी वरती येण्याचे टाळावे. वरती पिण्याच्या पाण्याची देखील सोय केलेली आहे आणि जमेल तर सोबत खायला काहीतरी घेऊन गेले तर बेस्ट आहे. इथे तुम्हाला सिन्सिअर माकडं बघायला मिळतील, जे माणसांना अजिबात त्रास देत नाही. शांतता ठेवा. इथे येताना योग्य आणि साजेसे कपडे परिधान करा आणि निसर्ग स्वच्छ ठेवा. हाच इथला उद्देश आहे आणि आपली जबाबदारी सुद्धा. मठ शहरापासून फार लांब नाही, पण इथे आल्यावर फोन आपोआप खिशात जातो, कारण इथे नेटवर्कपेक्षा कनेक्शन जास्त स्ट्रॉंग आहे. गुहेत प्रवेश करताना मौन पाळावं लागतं. गुहेच्या आत महाराजांची मूर्ती आहे. इथे बसून काही क्षण ध्यान केलं तर मन खूप हलकं होतं. गगनगिरी महाराज म्हणायचे, शांत राहायला शिका, उत्तर आपोआप सापडतात. आणि इथे बसल्यावर ते शब्द लॉजिकला पटतात. जर तुम्हालाही वाटत असेल की आयुष्य खूप फास्ट झालंय, तर एक ब्रेक घ्या आणि इथे या, कारण काही ठिकाणं उत्तर देत नाही, ते आपल्याला समजून घेतात.